नमस्कार महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कुटुंबियांनी साजरा केला एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुंबई येथे कुटुंबियांसह त्यांनी आनंद साजरा करत वाढदिवस साजरा केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साठव्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठाणे येथील शुभ दीप निवासस्थानी पत्नी सौ लता आणि सून सौ वृषाली यांनी औक्षण करत एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर कुटुंबियांच्या साथीने केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री राममोहन नायडू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी सौ लता शिंदे, मुलगा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नातू रुद्रांश आणि शिंदे कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. Bureau report N Marathi news.